मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
डोळ्यात तेल घालून काम करण्याची गरज - बाळासाहेब पवार. कुंडल येथे मामासाहेब पवार सत्यविजय बँकेची 61वी वार्षिक सभा संपन्न. बँकिंग क्षेत्रात वाढत असलेल्या आव्हानांमुळे अत्यंत सावधगिरीने काम करण्याची गरज असल्याचे प्रतिपादन मामासाहेब पवार सत्यविजय बँकेचे अध्यक्ष बाळासाहेब पवार यांनी केलं. बँकेच्या 61व्या वार्षिक सभेत ते संगम सांस्कृतिक हॉल येथे अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत पवार आणि उपाध्यक्ष रावसाहेब वाकळे प्रमुख उपस्थित होते. सभेमध्ये सभासदांसाठी 8% लाभांश जाहीर करण्यात आला. बाळासाहेब पवार म्हणाले की, क्रांतीवीर मामासाहेब पवार यांनी 1964 साली दूरदृष्टीने बँकेची स्थापना केली. गेल्या 60 वर्षापासून बँक सामान्य आणि गरीब सभासदांच्या लहान मोठ्या गरजा पूर्ण करून त्यांना पतपुरवठ्याद्वारे आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचे आणि स्वयंपूर्ण बनवण्याचे महत्त्वाचे कार्य अविरतपणे करत आहे. मध्यंतरी बँकेला काही अडचणींचा सामना करावा लागला असला तरी संचालक मंडळाने धोरणात्मक निर्णय घेऊन त्यावर यशस्वीपणे मात केली आहे. त्यामुळे आता अडचणीचे दिवस संपले असून बँकेची आर्थिक स्थिती सुधारली आहे. अहवाल वर्षात बँकेच्या व्यवसायात 64 कोटी रुपयांची वाढ झाली असून एकूण व्यवसाय 500 कोटींच्या घरात पोहोचला आहे. बँकेने केलेल्या उत्तम नियोजनामुळे आणि कर्जदारांनी वेळेत हप्ते भरल्यामुळे चालू आर्थिक वर्षात NPA चे प्रमाण केवळ 0.47% इतके अत्यल्प राहिलं आहे. श्री पवार यांनी प्रत्येक महिना मार्च समजूनच काम करण्याच्या गरजेवर भर दिला. नजीकच्या काळात NPA 0% करण्याचा प्रयत्न असल्याचे त्यांनी सांगितले. येणारा काळ हा बँकेचा सुवर्णकाळ असणार असून जास्तीत जास्त लाभांश देण्याचा प्रयत्न राहील, असे आश्वासनही त्यांनी दिलं. यावेळी बँकेचे अध्यक्ष प्रशांत पवार, उपाध्यक्ष रावसाहेब वाकळे यांचा सत्कार भारत नाईक, सतीश पोद्दार यांच्या हस्ते करण्यात आला. सभेची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाली. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भारत नाईक यांनी विषय पत्रिकेचं वाचन केलं, तर संचालक संतोष गायकवाड यांनी प्रास्ताविक केले. या सभेला घनश्याम सूर्यवंशी, विश्वासराव पाटील, राजू म्हेत्रे, संचालक मिलिंद डाके, माजी उपाध्यक्ष माणिकराव पाटील, दिलीपराव नलावडे, उद्योजक संजय साळी, ओंकार दिवटे, अनिल कुंभार, सुहास पाटील, सौ महानंदा सावंत, नमिता भाकडे यांच्यासह बँकेचे सर्व संचालक, सभासद आणि कर्मचारी उपस्थित होते. वसंतराव सावंत यांनी आभार मानले, तर शिवाजीराव रावळ यांनी सूत्रसंचालन.